जुना वाडा गावाच्या सीमेवर एकाकी उभा होता. गावातल्या लोकांमध्ये त्या वाड्याबद्दल अनेक दंतकथा प्रचलित होत्या. कोणी म्हणायचं तिथे भूत-पिशाचांचा वास आहे, तर कोणी म्हणायचं तिथे एका शापित खजान्याचा पहारा आहे. पण सत्य काय होतं हे कोणालाच माहीत नव्हतं. अमेय शहरातून आलेला एक तरुण पत्रकार या वाड्याच्या रहस्याने आकर्षित झाला. त्याला या वाड्याबद्दल एक लेख लिहायचा होता. गावातल्या लोकांच्या चेतावणीकडे दुर्लक्ष करून त्याने वाड्यामध्ये प्रवेश केला. वाड्यामध्ये अंधार दाटलेला होता आणि थंडगार हवा वाहत होती. भिंतींवर धूळ आणि जाळ्यांचं साम्राज्य होतं. अमेयने टॉर्चच्या मदतीने वाड्याची पाहणी करायला सुरुवात केली. एका खोलीत त्याला एक जुनी पेटी सापडली. पेटी उघडल्यावर त्याला त्यात एक डायरी आणि काही जुनी नाणी सापडली. डायरी एका बाईने लिहिलेली होती, जिचं नाव चंद्रिका होतं. चंद्रिकाने डायरीत लिहिलं होतं, या वाड्यात एक शापित खजाना आहे. या खजिन्यावर एका राक्षसाचा पहारा आहे. जो कोणी या खजिन्याला स्पर्श करेल तो राक्षसाच्या शापाला बळी पडेल. अमेयला डायरी वाचून हसू आलं. त्याला वाटलं ही फक्त एक अंधश्रद्धा आहे. पण तरीही त्याच्या मनात एक भीती निर्माण झाली. रात्री अमेय वाड्यात झोपला. मध्यरात्री त्याला काही विचित्र आवाज ऐकू आले. त्याला वाटलं कोणीतरी त्याच्या खोलीत फिरत आहे. त्याने टॉर्च लावून पाहिलं, पण त्याला कोणीच दिसलं नाही. अचानक त्याला खोलीच्या कोपऱ्यातून एक सावली दिसली. सावली हळूहळू त्याच्या दिशेने येत होती. अमेय घाबरला. त्याला वाटलं तो राक्षसाच्या शापाला बळी पडणार आहे. त्याने खोलीतून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण दार बंद होत होतं. तो खोलीत अडकला. सावली त्याच्या जवळ आली आणि त्याला एक थंडगार स्पर्श जाणवला. दुसऱ्या दिवशी गावातले लोक वाड्यात आले. त्यांना अमेय बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्याच्या हातात ती जुनी डायरी आणि नाणी होती. अमेयला शुद्ध आली तेव्हा त्याने लोकांना रात्री घडलेली घटना सांगितली. पण कोणीच त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. त्यांना वाटलं अमेयने फक्त एक स्वप्न पाहिलं. पण अमेयला माहीत होतं ते स्वप्न नव्हतं. त्याला राक्षसाचा स्पर्श जाणवला होता.
त्याला कळलं, अंधश्रद्धा खोट्या असल्या तरी त्यामध्ये काहीतरी सत्य दडलेलं असतं. अमेयने गावातल्या लोकांना वाड्यापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. त्याला माहीत होतं, जोपर्यंत तो शापित खजाना वाड्यात आहे तोपर्यंत तिथे धोका आहे. त्याने ती डायरी आणि नाणी पोलिसांना दिली. पोलिसांनी वाड्याची तपासणी केली, पण त्यांना काहीही सापडलं नाही. गावातले लोक अजूनही त्या वाड्याबद्दल घाबरतात. त्यांना वाटतं, राक्षस अजूनही तिथेच आहे आणि तो कोणाची तरी वाट पाहत आहे. ही कथा एक मनोरंजक कथा आहे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.